अमरावती महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. प्रभारी डॉक्टर झिशान हुसेन यांच्या उपस्थितीमध्ये प्रभागनिहाय निरीक्षक नियुक्त, पक्ष संघटना मजबूतीकरणासाठी नागरिकांचा पक्षप्रवेश. येणाऱ्या अमरावती महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने तयारीला गती दिली आहे. 16 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता काँग्रेस भवन, अमरावती येथे अमरावती विधानसभा आणि बडनेरा विधानसभा प्रभारी डॉक्टर झिशान हुसेन यांच्या उपस्थितीत अमरावती शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कार्यकारिणीची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. या बैठकीत काँग्रेस पक्षाला महानगरपालिका निवडणुकीत विजय मिळवण्यासाठी रणनीती आखण्यात आली. या बैठकीला खासदार बळवंत वानखडे, माजी पालकमंत्री डॉक्टर सुनील देशमुख, अमरावती शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष बबलू शेखावत, माजी उपमहापौर विलास इंगोले, माजी महापौर मिलिंद चिमोटे, प्रदेश उपाध्यक्ष भैया पवार, प्रदेश महासचिव किशोर बोरकर, प्रदेश सचिव आसिफ तवक्कल, माजी स्थायी समिती सभापती बाळासाहेब भुयार, प्रदेश सचिव नजीर खान, बीके महिला काँग्रेस अध्यक्ष जयश्री वानखडे, अल्पसंख्याक सेल अध्यक्ष अब्दुल रफिक पत्रकार, अल्पसंख्याक सेल प्रदेश महासचिव नसीम खान पप्पू, युवक काँग्रेस प्रदेश महासचिव फिरोज शाह, अमरावती युवक काँग्रेस विधानसभा अध्यक्ष वैभव देशमुख यांच्यासह अनेक नेते यावेळी उपस्थित होते. अमरावती विधानसभा आणि बडनेरा विधानसभा अंतर्गत प्रत्येक प्रभागात पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांची प्रभागनिहाय निरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली. अविनाश पांडे प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 2 व प्रभाग क्रमांक 3, राजेश उर्फ बबलू देशमुख प्रभाग क्रमांक 5 महेंद्र कॉलनी, कोमल बोथरा प्रभाग क्रमांक 7 जवाहर स्टेडियम, विनोद मोदी प्रभाग क्रमांक 7 व प्रभाग क्रमांक 18 संत कंवररामनगर, अशोक डोंगरे प्रभाग क्रमांक 9, संजय वाघ प्रभाग क्रमांक 14, प्रभाग क्रमांक 17 व 19, किशोर बोरकर प्रभाग क्रमांक 10 आणि 11, नाना बारबुद्दे व नेमराज देशमुख प्रभाग क्रमांक 20, मोहम्मद साबिकबाई प्रभाग क्रमांक 21, सुरेश इंगळे प्रभाग क्रमांक 22 या निरीक्षकांना प्रभाग स्तरावर पक्ष कार्यकर्त्यांसह समन्वय साधून स्थानिक नागरिकांच्या समस्या जाणून घेणं, पक्षाच्या ध्येयधोरणांचा प्रचार करणं आणि निवडणूक प्रचारासाठी रणनीती आखण्याची जबाबदारी सोपवण्यात आली. या बैठकीत शहरातील नागरिकांचा काँग्रेस पक्षात प्रवेश झाला. यामध्ये प्रामुख्याने अमरावती शहर काँग्रेस उपाध्यक्ष मोहम्मद शारिक परवेज शकील, महासचिव अमरावती शहर काँग्रेस डॉक्टर फिरोज खान हमीद खान, रेहान अली हमीद अली, ॲडव्होकेट अफरोज खान फैयाज खान पठाण, सचिव अमरावती शहर काँग्रेस अब्दुल शफीक अब्दुल हकीम, सय्यद बासित हुसेन सय्यद मोबिन, रेहान खान, हिफजौर रहमान, अफरोज खान, मुस्तफा खान, शेख सलीम, शेख कयूम, सचिव युवक काँग्रेस अमरावती विधानसभाचे प्रफुल्ल तंतरपाळे, गोविंद ठाकरे इत्यादींचा समावेश होता. बैठकीत उपस्थित प्रमुख नेत्यांनी अमरावती महानगरपालिकेत काँग्रेस पक्षाची सत्ता स्थापन करण्यासाठी उपस्थित कार्यकर्त्यांना गुरुमंत्र दिला. यावेळी प्रभागनिहाय जनसंपर्क वाढवणे आणि स्थानीय नागरिकांच्या समस्या सोडवण्यावर भर देण्याचं आवाहन करण्यात आलं.